नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ पहिल्या दिवशीचा, म्हणजे हे कटिंग करायचा. तर अर्जंटमध्ये एक ऑर्डर आली होती की ताई उद्याच पार्सल टाकाल का म्हणून. तर मग मी आदल्या दिवशी कट करून अर्धा शिवून ठेवला होता आणि आजच्या दिवशी होते पित्र द्वितीयाचे, माझ्या सासऱ्यांचे पित्र राहतात. तर मग आधी सगळ्या घराची साफसफाई करून घेतली आणि त्याच्यानंतर बघा सव्वा नऊ वाजले होते, याच्यानंतर पूजा केली आणि दोन तास होते माझ्याकडे. तर आज पित्रांना ना चार पाच प्रकारच्या भाज्या पण होतात, खीरकढी होते, भजे होतात वेगवेगळ्या प्रकारचे. तर एवढं काम मला करायचं होतं. आधी बाहेर दरवाजा हे करून घेते, म्हणजे पूजा वगैरे करून घेतली, म्हणजे पित्रांना आपण आमंत्रण देतो. आणि दोन तासात मला पूर्ण स्वयंपाक करायचा होता आणि घरात कोणीच नव्हते, मुलं वगैरे शाळेत गेलेले, हे पण ड्युटीला होते, दुपारी येणार होते. तर माझा फास्ट स्वयंपाकही झाला. हे आले नैवेद्य वगैरे दाखवला. तर हे बघा विस्तवावर आम्ही नैवेद्य तुपाचं हे घालतो आणि वरती छतावरती पण ठेवतो, टेरेसवरती. तर तुम्हालाही माझे व्हिडिओ आवडत असतील तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करून घ्या.